दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवजयंती तिथीनुसार साजरी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर प्रमुख संजय शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी शिवनेरी चौक येथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा व त्यासोबत पोवाडा, गोंधळ, शिवगीते, मराठी गीते, महाआरती, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हारार्पण करून पूजा करण्यात आली. तसेच भव्य दिव्य स्टेज होते.
शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजाचा अधिपती, राजाचा अधिपती, दैवत छत्रपती हो आमचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजाचा अधिपती, राजाचा अधिपती, दैवत छत्रपती हो आमचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
दैवाचे मावळे आम्हाला नाही
कुणाची भीती,
शिवबाचे मावळे
आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी,
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा प्रमुख सुनील खराटे, धाने पाटील, संजय शेटे, गजानन गुजरे, संजय गव्हाळे, प्रमोद बारसकर, गणेश तायवाडे, घनश्याम आखरे, सचिन गव्हारे, मनोज भुतडा, सोनू सोनोने, ऋषिकेश शेटे, बंडू शेटे, उमेश माटोडे, सतीश वायाचोल, सचिन कडू, विशाल कडू, प्रवीण कान्हेकर, संजय आजनकर, बालू चौधरी, शिवदास शेटे, गौरव वडुराकर, दीपक मते, धनराज इंगळे, महेंद्र गौरंगपुरे, राहुल नवघरे व परिसरातील महिला कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.